नमस्ते, मी डॉक्टर चिंतन देसाई, मुंबईमध्ये ब्रीच कँडी हॉस्पिटल चा डॉक्टर आहे. मी आता अपरांत हॉस्पिटल चिपळूणमध्ये पण माझी सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायला आलो आहे. मी मेनली ऑर्थोपेडिक सर्जन असून त्याच्या पुढे स्पेशलाइज केलेलं आहे शोल्डर सर्जरीमध्ये, म्हणजे खांद्याच्या रोगाच्या ट्रीटमेंटसाठी मी स्पेशलिस्ट आहे. खांद्यात भरपूर त्रास होतात, म्हणजे सगळ्यांनी ऐकलेलं आहे की फ्रोझन शोल्डर म्हणून हा एक प्रॉब्लेम असतो. सो फ्रोझन शोल्डर हा प्रॉब्लेम खांद्याचा फक्त एक रोग असतो ज्याच्याने खांदा दुखतो आणि हाताची मुवमेंट्स अडकतात. फ्रोझन शोल्डरचे रोगी हात वर खाली करू शकत नाही, त्यांचा हात अडवत जातो, साईडला हेवडत जातो, पाठीमागे फिरत नाही आणि त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतो, एस्पेशली लेडीजना कपडे घालताना वगैरे खूप त्रास होतो. सो ह्याच्याकरिता आता ह्याची आधुनिक ट्रीटमेंट आहे की आधीच्या काळात ह्या फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला 1.5-2 वर्ष लागायची फिजिओथेरपी करून करून आणि तो खूप स्लो प्रोसेस होता. आता त्याच्यात आधुनिक ट्रीटमेंट अवेलेबल आहे ज्याच्यात आम्ही आतमध्ये दुर्बिणीनं किंवा लेझरने त्याला सॉल्व्ह करतो आणि एका महिन्यात पेशंटचा हात पूर्णपणे नॉर्मल होऊ शकतो. पण हे डायग्नोसिस इम्पॉर्टंट आहे, म्हणजे फ्रोझन शोल्डरमध्ये फक्त आतली स्नायू चिकटलेली असते, ती उघडली की ह्याप्रमाणे रिझल्ट येतात. पण तसंच शोल्डरच्या आतमध्ये मसल्स असतात किंवा टेंडन बोलतो त्याला, आणि मसल टेंडन जंक्शन त्या ठिकाणी पेशंट्सला जर डॅमेज झाला मसलला तरी पण पेशंटचं प्रेझेंटेशन म्हणजे पेशंट आमच्याकडे खांद्याचा दुखावा घेऊनच येतो. त्या पेशंटमध्ये खांद्याला कमजोरी असते, पेशंट हात वजन उचलू शकत नाही त्याप्रमाणे पेशंट म्हणतात, आणि त्याच्यात आम्ही रिपोर्ट काढून कन्फर्म करतो की आतमध्ये मसलला डॅमेज आहे की नाही. तर जर मसलला डॅमेज असला तर त्याला पण दुर्बिणी किंवा लेझरने त्याला रिपेअर करायला येतो आणि ते एकदा जर जेव्हा रिपेअर झालं की त्याच्यानंतर पेशंटचं फिजिओथेरपी करून 3-4 महिन्यात हात नॉर्मल होतो. पण हा जो मसल टेअरचा प्रॉब्लेम आहे ते खूप वेळा मिस होऊन जातं, म्हणजे लोकांना कळत नाही की हा मसल टेअरचा प्रॉब्लेम आहे आणि सगळा खांद्याचा दुखावा म्हणजे फ्रोझन शोल्डर असं समजून लोक ट्रीटमेंट आणि फिजिओथेरपी चालू ठेवतात. त्याच्यात मग रिझल्ट येत नाही पेशंटला आणि म्हणून पेशंट्स हताश होतात. तर पहिल्यांदा की पेशंटचं ट्रीटमेंट व्यवस्थित व्हायला त्यांना प्रॉब्लेम काय आहे ते निदान करणं इम्पॉर्टंट. ते निदान झाल्यावर त्याची अशी आधुनिक ट्रीटमेंट्स आता आपण अपरांत हॉस्पिटल चिपळूणला आपण करू शकतो माझ्या केअरच्या अंडर.
तसंच खांदा प्रत्यारोपण म्हणजे शोल्डर रिप्लेसमेंट सर्जरी पण मी करतो. आणि शोल्डर रिप्लेसमेंट जसं गुडघे बदलले जातात, गुडघा प्रत्यारोपण खूप कॉमन आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण काही पेशंट खांद्या प्रत्यारोपणचं पॉसिबल आहे, म्हणजे खांद्या प्रत्यारोपण होऊ शकतं ते पण लोकांना माहीत नसतं, पण होऊ शकतो. आणि त्याचं कारण असं आहे की त्या पेशंटमध्ये जसं गुडघ्यात घसारा होतो तसंच खांद्यात घसारा होऊन खांदा जर घासला तर त्याच्यावर आपण त्याचं प्रत्यारोपण करू शकतो. ते प्रत्यारोपण केल्यावर 3 महिने फिजिओथेरपी करून पेशंटचा हात पूर्णपणे नॉर्मल होऊ शकतो. तसंच खूप स्पोर्ट्स इंजुरीज होतात, म्हणजे क्रिकेट प्लेयर्स, बास्केटबॉल प्लेयर्स, त्या लोकांना इंजुरी झाल्यावर खांदा सटकतो किंवा डिस्लोकेट होतो त्याला म्हणतो, म्हणजे खांदा निखटतो. तर ते एकदा खांदा निखटला की तो खांदा परत परत निखटत राहतो, तर ते स्टॉप करायला त्याला सर्जरीच करावी लागते. त्याच्याऐवजी हात पूर्णपणे नॉर्मल वाटत नाही आणि त्या पेशंट्स परत स्पोर्ट्स खेळू शकत नाही किंवा परत इंजुरी त्यांना होऊ शकते आणि इझिली इंजुरी होऊ शकते. तर परत स्पोर्ट्स खेळायला आणि हे खांदा निखटण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पण लेझरने किंवा आर्थ्रोस्कोपीने तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो. त्याचं आम्ही स्टेजिंग करतो की म्हणजे की काही काही पेशंट्स 15-20 वेळा खांदा निखटल्यानंतर येतात आमच्याकडे, तर त्याच्यामध्ये काही काही वेळा हाडाला पण प्रॉब्लेम होतो आणि तो पण आपल्याला सॉल्व्ह करता येतो. त्याच्यानंतर पेशंट्स पूर्णपणे स्पोर्ट्स खेळू शकतात, क्रिकेट खेळू शकतात, बास्केटबॉल खेळू शकतात, फुटबॉल खेळू शकतात, सगळी ॲक्टिव्हिटी पूर्ण रिटर्न होते. सर, ही सगळी ट्रेनिंग मी मुंबईत असून, म्हणजे मुंबईत राहून मुंबईत ट्रेनिंग घेतले आहे. तसंच मी अमेरिकाला, ऑस्ट्रेलिया, पोर्चुगल आणि कोरिया ह्या सगळ्या ठिकाणी जाऊन हे आधुनिक ट्रीटमेंट सगळे आता भारतात आणलेत आणि आता चिपळूणला सुद्धा पॉसिबल आहे. धन्यवाद.